आपण जर लीगल मनी ट्रान्सफर करतो, त्यांचे व्हेकलचे प्रोटोकॉल असतो, त्यांचे I card ठेवणे, त्यांचे प्रॉपर डॉक्युमेंटेशन ठेवणे, सिक्युरिटीसाठी त्यांच्यासोबत जे एक्झेम्प्टेड लायसन्स्ड वेपन ठेवणे, वेपनच्या लायसन्सची कॉपीज ठेवणे, हा सर्व अनिवार्य असतो प्रोटोकॉलप्रमाणे. पण हा गाडीमध्ये किंवा हा सीजर जे झालेली आहे 21,50,000, असा सीझरमध्ये प्रोटोकॉलप्रमाणे त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन, I card किंवा लायसन्स किंवा व्हेकल असा दिसत नाही, म्हणून आमचे एसएसटी, एफएसटी पथक यांनी चांगली कामगिरी करून हा जप्त केलेले आहे. आणि त्यांच्याकडून जर डॉक्युमेंट्स किंवा प्रोटोकॉल सर्व असतील तर आपण नंतर त्यांच्यावर त्याचप्रमाणे आम्ही कारवाई करणार. सध्या काय आहे, आम्ही सीझर करून पंचनामा करून पुढची जी एजन्सी आहे, इन्कम टॅक्स एजन्सी असो, ट्रेजरी असो, त्यांना आम्ही त्यांच्या ताब्यातमध्ये देतो आणि त्यांच्यावर योग्य ती नंतर कारवाई होणार.
सध्या काय नोंद करणार पण या संदर्भात?
ना, मी तेच सांगितलं की आम्ही सीझर पंचनामा करतो, आम्ही आमची स्टेशन डायरी एंट्री घेतो, आमची एसएसटी आणि एफएसटी यांची कारवाईमध्ये यांची नोंद घेतो आणि आम्ही जप्ती करून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करतो.
पण या प्रकरणी चार आरोपींना अटक करणार का आरोपी म्हणून की काय?
आरोपी म्हणता येणार नाही जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट भेटत नाही.
ठीक आहे.
आणि अटक वगैरे करण्याचा आपण एफआयआर नंतर करतो. हा जे संबंधित एजन्सी आहे त्यांची रिपोर्ट प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करणार किंवा पुढची कारवाई करणार.
संबंधित रक्कम जप्त करणार?
झालेले आहे आणि आम्ही ट्रेझरीमध्ये डिपॉझिट करणार.
ठीक आहे.